गुरुग्रामच्या रस्त्यावरून एका 22 वर्षीय तरुणीला कोलकात्याच्या पोलिसांकडनं अटक होते. ती म्हणजे पुण्याची लॉ स्टुडंट आणि social media influencer Sharmistha Panoli. आता प्रश्न असा आहे की तिने असं काय केलं की ममता बॅनर्जींच्या पोलिसांनी तिला जणू एखाद्या दहशतवाद्याप्रमाणे कोर्टात खेचलं आणि तिला अटक करणं म्हणजे ऑपरेशन सिंदूरवर बोलण्याची ही शिक्षा होती का, की यामागे ममता बॅनर्जीचं मतपेटीचं कोणतं राजकारण आहे? या प्रकरणामुळे असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. चला, या प्रकरणाच्या मुळाशी जाऊयात आणि सविस्तर समजून घेऊयात का ममता बॅनर्जींवर दुजाभावाचे आरोप केला जातोय. दरम्यान चॅनलवर नवे आला असाल तर लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. तसं पश्चिम बंगाल भारताचं एक असं राज्य आहे जिथे राजकारण आणि धर्म यांच्यातले क्लॅशेस नेहमीच चर्चेचा विषय ठरतो. त्यातच आता 22 वर्षीय शर्मिष्ठा पनोलीला कोलकाता पोलिसांनी गुरुग्राम मधून अटक केली, तेव्हा हा मुद्दा थेट राजकीय वादाचा मुद्दा ठरला. शर्मिष्ठाची अटक झाली ती एका व्हिडिओमुळे, ज्यामध्ये तिने ऑपरेशन सिंदूर संबंधित बोलताना इस्लाम आणि प्रॉफेट मोहम्मद यांच्याबद्दल अपमानजनक शब्द वापरले, ज्यामुळे अनेकांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. तसंच तिने बॉलिवूडच्या काही कलाकारांवर ऑपरेशन सिंदूरवर मौन बाळगल्याबद्दल टीका केली, पण तो व्हिडिओ तिने लगेचच डिलीटही केला. त्यावर तिने माफीही मागितली. तरीही तिला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. कोर्टातून बाहेर पडतानाचा तिचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्यात शर्मिष्ठा पोलिसांच्या वाहनात बसण्यापूर्वी असं जोरजोरात म्हणते की लोकशाहीत ज्या पद्धतीने माझा हा छळ केला जातोय ही लोकशाही नाहीये, अशी प्रतिक्रिया ती देताना दिसतीये. 14 मे रोजी MIMचे राष्ट्रीय प्रवक्ते वारिस पठाण यांनी एक्सवर शर्मिष्ठाचा व्हिडिओ शेअर केला, ज्यामध्ये त्यांनी असा दावा केलाय की शर्मिष्ठाने इस्लामचा अपमान केला आणि तिच्या टिप्पण्यांमुळे जातीय द्वेष निर्माण झालाय. त्यांनी या पोस्टमध्ये केंद्रीय गृहमंत्र्यांना टॅग केलं होतं आणि तिच्या अटकेची मागणी केली. यानंतर हे प्रकरण वाढत गेलं आणि सोशल मीडियावर तिच्या अटकेची मागणी वाढू लागली. तिच्या व्हिडिओ नंतर काही मुस्लिम सोशल मीडिया वापरकर्त्यांनी तिला अत्याचार आणि जीवे मारण्याच्या धमक्या देखील दिल्या. एवढाच कमी होतं की काय, काही इस्लामिक कट्टरपंथीयांचा एक जमाव शर्मिष्ठाला ऑनलाईन डॉक्सिंगची शिकार बनवू पाहत होता. यानंतर शर्मिष्ठाने तो संबंधित व्हिडिओ डिलीट करून बिनशर्त माफी मागितली होती. तरी देखील कोलकाता पोलिसांनी गुरुग्राम मधून तिला अटक केली. शर्मिष्ठाच्या वकिलांनी अटकेला विरोध करत तात्काळ जामिनाची मागणी केली होती, मात्र न्यायालयाने ती फेटाळत 13 जून पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली. शर्मिष्ठा विरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम 196(1) अ नुसार धर्म, जात, जन्मस्थान, निवास, भाषा किंवा समुदायाच्या आधारावर विभिन्न गटांमध्ये शत्रुत्व वाढवणं, पुढे कलम 299 नुसार नागरिकांच्या कोणत्याही वर्गाच्या धार्मिक भावनांना धक्का पोहोचवण्याच्या उद्देशाने जाणून बुजून आणि दुर्भावनापूर्ण कृत करणं, आणि कलम 352 नुसार शांतता भंग करण्याच्या उद्देशानं जाणून बुजून अपमान करणं, त्याचबरोबर कलम 353(1)(c) नुसार सार्वजनिक गैरकृत्य भडकवणारे विधान करणं या अंतर्गत FIR दाखल करण्यात आली. शर्मिष्ठाच्या अटकेमुळे सध्या पश्चिम बंगालमध्ये राजकीय वादळ निर्माण झालंय. विरोधी पक्षातील नेते मुख्यमंत्री Mamata Banerjee यांच्या सरकारवर तुष्टीकरणाचे राजकारण म्हणजेच कोणाला तरी खुश करण्यासाठी त्यांनी शर्मिष्ठाला अटक केल्याचा आरोप ते करतायत. एवढंच नाही तर Mamata Banerjee यांच्या सरकारवर भाजपच्या नेत्या अग्निमित्रा पॉल यांनी सडकून टीका केली आहे. पश्चिम बंगालमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य नसल्याचं आणि दोन समाजांना वेगवेगळी वागणूक दिली जात असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. या एकूण प्रकरणाबद्दल बोलताना पौल म्हणाले आहेत की कंगना रणावत यांनी योग्य विधान केलंय की पश्चिम बंगालला दुसरं नॉर्थ कोरिया करू नका, कारण तिथे अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाहीये. त्याचप्रमाणे पश्चिम बंगालमध्ये संविधानिक अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाहीये आणि तिथे हिंदू आणि मुस्लिमांसाठी दोन वेगवेगळ्या प्रकारचे नियम आहेत. पॉल यांनी राज्य सरकारवर निवडक लोकांवर पक्षपातीपणा केल्याचा आरोप केलाय. त्या म्हणाल्या का ऑपरेशन सिंदूर नंतर पश्चिम बंगालमधून भारत, PM Modi, देवी माँ कामाख्या यांच्याबद्दल अपशब्द वापरलेल्या कितीतरी पोस्ट आपण पाहिल्या, पण त्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. भाजप नेत्या पॉल यांनी सांगितलंय की ममता सरकारकडून दिलेला स्पष्ट संदेश आहे की जर तुम्ही हिंदू किंवा एक मुस्लिम असाल जो शिवीगाळ किंवा इतर काहीतरी मुस्लिमांविरोधात बोलत असेल तर तुम्हाला सोडलं जाणार नाही, पण हेच जर उलट असेल तर कोणतीही कारवाई केली जाणार नाही. त्यांनी पश्चिम बंगालमधील हिंदू समुदायाला या विरोधात उभं राहण्याचं आवाहन केलंय असं भाजप नेत्या पॉल म्हणाले. त्याचबरोबर पुढे भाजप नेत्या पॉल यांनी असा दावा देखील केलाय की पोलीस अधिकाऱ्याला शिवीगाळ करणाऱ्या अनुपमा मोंडल यांच्या विरोधात कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्याचबरोबर महुआ मोइत्रा या वारंवार आमच्या देवीसाठी अपशब्द वापरतात, पण कोणतीही कारवाई त्यांच्यावर केली गेली नाही. एवढंच नाही तर न्यायालयाने म्हटलंय की मुर्शिदाबाद दंगली या TMC नेत्यांनी घडवून आणल्या होत्या, तरीही त्यावर कोणतीही कारवाई केली गेली नाही. Mamata Banerjee हिंदूंना कोणतंही महत्त्व देत नसून ममता सरकार फक्त मुस्लिमांसाठी काम करते, हिंदूंसाठी नाही, असा दावा भाजप नेत्या पॉल यांनी केला. पनोलीच्या अटकेबद्दल बोलताना पॉल म्हणाले आहेत की शर्मिष्ठा पनोलीने वारंवार माफी मागितली, तिने ती पोस्ट पण डिलीट केली आणि असं असून देखील ममता बॅनर्जीच्या पोलिसांनी तिला गुरुग्राम मधून अटक केली आहे. या प्रकरणात एक वेगळा ट्विस्ट पण आहे, तो मी तुम्हाला सांगते, त्याने तुम्हाला कळेल की हे प्रकरण दिसतंय तितकं सोपं नाहीये. म्हणजे बघा ना, एकीकडे राजकीय वातावरण चिघळलं असता दुसरीकडे ज्या व्यक्तीने शर्मिष्ठा विरोधात तक्रार केली होती तोच वजाहत खान आता बेपत्ता असल्याचा दावा त्याच्या वडिलांनी केलाय.
गेल्या रविवारपासून तो बेपत्ता असून शर्मिष्ठाला अटक झाल्यापासून कुटुंबाला धमकीचे फोन येत असल्याचंही त्यांनी म्हटलंय. इंडिया टुडेने या संदर्भातील वृत्त दिलंय. पण वजाहत खान पण कुठल्या धुतल्या तांदळासारखा नाहीये बरं का. या वजाहत खान विरोधातही तक्रार करण्यात आली आहे. त्यानेही त्याच्या सोशल मीडियावरून हिंदू धर्मांविरोधात आक्षेपार्ह विधान केल्याचा दावा केला जातोय. श्रीराम स्वाभिमान परिषदेने दाखल केलेल्या तक्रारीत वजाहत खानवर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर हिंदू समुदायाविरुद्ध अपमानजनक आणि भडकाऊ टिप्पणी केल्याचा आरोप आहे. गार्डन रीच पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकाऱ्यांना लिहिलेल्या एका पत्रात पोलिसांनी खान विरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या 196(1) अ, 299, 352, 353(1) क आणि IT कायद्याच्या कलम 66 अ आणि 67 अंतर्गत FIR नोंदवण्याची विनंती केली आहे. तक्रारीत आरोप करण्यात आलाय की वजाहत खानने हिंदूंचे वर्णन करण्यासाठी संस्कृती आणि मूत्र पिणारे अशा शब्दांचा वापर करून आक्षेपार्ह टिप्पणी केली आहे. त्यात पुढे म्हटलंय की वजाहतने हिंदू देवतांना लक्ष्य करून अश्लील आणि लैंगिकदृष्ट्या स्पष्ट भाषा वापरली आणि हिंदू धार्मिक परंपरा, मंदिरं आणि सणांची त्याने खिल्ली उडवली आहे. या पत्रात खानवर जातीय तणाव निर्माण करणे, सार्वजनिक शांतता भंग करणे आणि धार्मिक गटांमध्ये शत्रुत्व निर्माण करणे अशा उद्देशाने मजकूर पसरवल्याचा आरोप करण्यात आलाय. भाजपच्या दृष्टिकोनातून शर्मिष्ठाची ही अटक म्हणजे ममता सरकारचं हिंदू विरोधी धोरण आणि मुस्लिम वोट बँकेची खुशामत करणं असं आहे. ते असा दावा करतायत की जेव्हा TMC नेते हिंदू धर्माविषयी आक्षेपार्ह टिप्पणी करतात तेव्हा त्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही, पण हिंदू व्यक्तींवर तातडीने कारवाई केली जाते. शेवटी काय, शर्मिष्ठा पनोलीच्या अटकेने पश्चिम बंगालचे राजकीय आणि सामाजिक वातावरण पुन्हा एकदा तापलंय. भाजपने याला मतपेटीचं राजकारण म्हटलंय, तर तृणमूल काँग्रेसने आणि पोलिसांनी याला कायदेशीर कारवाई ठरवलंय. पण या प्रकरणाने समाज माध्यमांवर एक मोठा प्रश्न उपस्थित केला जातोय, तो म्हणजे आपल्या या समाजात एका धर्माला वेगळा न्याय आणि दुसऱ्या धर्माला वेगळा न्याय का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.